आभाळाची साथ आहे, अंधाराची रात आहे, मी कधीच कशाला घाबरत नाही, कारण माझ्या पाठीवर माझ्या भावाचा हात आहे. रक्षाबंधनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. एकोणावीस ऑगस्टला सोमवारी आहे रक्षाबंधन. तर बहीण भावाला औक्षण करते. सगळ्यांना माहिती की औक्षण कसं करतात, पण औक्षण हे योग्य पद्धतीने करा. कधी कधी आपल्याकडून माहीत नसल्यामुळे काही काही चुका होऊन जातात आणि रक्षाबंधन याला खूप महत्त्व आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण भावाला भावाचं औक्षण करून त्याच्या हातावर रक्षासूत्र बांधत असते, भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ पण आपल्या बहिणीच्या रक्षणासाठी शपथ देत असतो. तर असं हे रक्षाबंधन इतकं महत्त्वाचं आहे, म्हणून अशा महत्त्वाच्या रक्षाबंधनला औक्षण कसं करायचं आहे, योग्य पद्धतीने औक्षण कसं करतात, औक्षणाच्या ताटामध्ये कुठल्या योग्य वस्तूच पाहिजे, मोजक्या वस्तू पाहिजे की ज्या औक्षणासाठी गरजेच्या आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, आपण जेव्हा भावाला राखी बांधू, ठीक आहे, तर भावाला पण व्यवस्थित पाट तिथे ठेवायचा आहे किंवा आसन तुम्ही ठेवा किंवा चौरंग ठेवा आणि बहिणीने पण समोर आसनावरच उभं राहायचं आहे किंवा बसायचं आहे. त्यानंतर ज्या व्यक्तीचं औक्षण करणार आहे त्या व्यक्तीला डोक्यावर टोपी किंवा रुमाल घ्यायला सांगा. भावाला तुम्ही रुमाल डोक्यावर एक हात रुमाल किंवा टोपी जी आहे तर ती घालायची आहे, पांढरी टोपी असते ती. यानंतर बघा, पाटाभोवती किंवा आसनाभोवती तुम्हाला छान अशी रांगोळी काढायची. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते की मी छान रांगोळी रेखाटलेली आहे आणि त्या पाटावर, त्या आसनावर आपल्याला भावाला बसवायचं आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे ताटामध्ये बघा आपल्याला काय काय घ्यायचं आहे. ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षता, तुपाचं निरांजन, सुपारी एक रुपया, सुवर्ण मुद्रा, सुवर्ण मुद्रा असेल तर घ्या, नाही तर रुपा रुपया आणि सुपारी आहेच. त्यानंतर कापूस, या सगळ्या गोष्टी आपल्याला ताटामध्ये लागणार आहे. यासोबत एक गोड पदार्थ, मिठाई. आता सगळ्यात पहिले भावाच्या कपाळाला आपल्याला त्या व्यक्तीच्या कपाळावर मधल्या बोट बोटाने कुंकू आणि हळद आपल्याला ओलं करून कपाळी लावायचं आहे, मधल्या बोटाने, ठीक आहे. थोडंसं ओलं करा म्हणजे ते व्यवस्थित कुंकू लागतं. मधल्या बोटाने ओलं करून हळद आणि कुंकू भावाच्या कपाळी लावायचं आहे. त्यानंतर त्या ओल्या कुंकवावर अक्षता लावायची आहे, किमान अक्षताचा एक दाणा तरी त्याच्यावर चिकटला पाहिजे, असं थोडंसं काळजी घ्या. आता हळद कुंकू का लावतात, तर हळद कुंकूमधून निघणाऱ्या सूक्ष्म सुगंधाकडे ब्रह्मांडात असलेले देव आकर्षित होतात आणि त्यामुळे त्या सूक्ष्म शक्ती आजूबाजूला वावरतात, तर हे त्या मागचं कारण आहे. त्यानंतर बघा, निरांजनाच्या ताटामध्ये जी अंगठी आहे किंवा सुपारी आणि नाणं आहे ते त्या व्यक्तीच्या चेहऱ्याभोवती फिरवायचं आहे आणि त्यानंतर उजव्या खांद्याकडून डाव्या खांद्याकडे आपल्याला न्यायचं आहे आणि परत ताटाला त्याचा स्पर्श करायचा आहे. असं तुम्हाला तीनदा करायचं आहे, ठीक आहे. घड्याळाच्या दिशेने क्लॉकवाईज जसं आपण म्हणतो तसं. तर बघा, सुपारी जी आहे, सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य माझ्या भावाला लाभू दे म्हणून आपण सुपारीने असं औक्षण कर करत असतो. त्याचप्रमाणे सोन्यासारखे माझ्या भावाचे आयुष्य जे आहे ते सोन्यासारखे झळ झळझळीत होऊ दे आणि त्याची खूप प्रगती होऊ दे म्हणून सोन्याने पण आपण ओवाळत असतो, हे त्यामागचं कारण आहे. आणि बघा त्यानंतर भावाच्या डोक्यावर आपल्याला कापूस टाकायचा आहे. तर कापूस म्हणजे कापसासारखा म्हातारा हो, कापसासारखं आयुष्य त्याला लाभू दे, हे त्यामागचं कारण आहे. आणि त्यानंतर आरतीने ताटाने तुम्हाला ओवाळायचं आहे, आरतीने त्या व्यक्तीची आरती काढायची आहे, दृष्ट काढायची आहे. साजूक तुपाचा दिवा आपण ओवाळतो म्हणजे धनलक्ष्मी, प्रकाश, याचाच अर्थ असा आहे की त्या व्यक्तीच्या आयुष्यातला सगळा काही अंधार जो आहे तो नाहीसा होऊ दे आणि प्रकाश आणि समृद्धीने त्याचं आयुष्य अगदी भरून जाऊ दे म्हणून आपण निरंजनाने ओवाळत असतो. आणि यानंतर भावाला आपल्याला मिठाई खायला द्यायची आहे, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मग ताट खाली ठेवून, औक्षणाचा ताट खाली ठेवून आपल्याला राखी बांधायची आहे. आणि राखी बांधताना बघा मी सोबत मंत्र देते, तर तो तुम्हाला एकदा तरी म्हणायचा आहे. मंत्र आहे, येन बद्धो बळी राजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामहं बंगयामी रक्षे चलमाचल. तर असा हा मंत्र आहे, मी स्क्रीनवर तुम्हाला दिलेला आहे. आणि यानंतर भावाला सगळ्या बहिणींनी, सगळ्या ताईंनी लक्षात ठेवा, श्रीफळ द्यायचं आहे. श्रीफळावर करगोटा आपण जो म्हणतो, काळा दोरा, श्रीफळ म्हणजेच नारळ आणि करगोटा नक्की द्या. बऱ्याचशा स्त्रिया हे विसरतात, तर ही चूक करू नका. नारळ आपल्याला श्रीफळ जे आहे तर ते द्यायचंच आहे. आणि यासोबतच स्वामींचा एक छोटासा तरी त्याला फोटो द्या की जेणेकरून आपले स्वामी नेहमी आपल्या भावाचं रक्षण करतील. तर असं हे औक्षण जे आहे अशा पद्धतीने तुम्ही करा. हे बघा अगदी सोपं आहे, पण कधी कधी आपल्याकडून उलटपुलट काहीतरी होऊन जातं. लहान मुलांना पण तुम्ही आत्तापासून शिकवा की असं औक्षण करायचं, तसं करायचं, म्हणजे ते व्यवस्थित करतात. तर अशा पद्धतीने छान अगदी म्हणजे रक्षाबंधन पण सण अगदी मनापासून साजरा केल्याचा आपल्याला पण आनंद मिळतो. अशा प्रकारे तुम्ही औक्षणाच्या ताटामध्ये या सगळ्या गोष्टी घेऊनच औक्षण करा आणि सांगितलेला मंत्र लक्षात ठेवा. सांगितल्याप्रमाणे तुम्ही औक्षण कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.